आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
दम असेल तर विलासरावांच्या जावयानं भाजप प्रदेशाध्यक्षांचा निषेध करावा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांच्याबाबत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या अवमानकारक वक्तव्याचा कराडमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. कराड दक्षिण आणि शहर काँग्रेसच्या वतीनं शहरातील दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर निषेध आंदोलन करण्यात आलेले आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी विलासराव देशमुख अमर रहे, रवींद्र चव्हाण मुर्दाबाद, भाजपा मुर्दाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनाला बोलताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अजितराव पाटील चिखलीकर यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आहे. अजित अप्पा चिखलीकर यांनी म्हटलं आहे की तुझा बाप वरून आला, अण्णाजी पंतांचे वडील आले तरीही विलासराव देशमुख यांच्या खुणा पुसू शकणार नाहीत, कारण दिवंगत इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली विलासरावांचे नेतृत्व घडले आहे आणि त्यांनी महाराष्ट्राला सर्वसमावेशक दिशा दिलेली आहे. मराठवाड्यापासून संपूर्ण महाराष्ट्राचा विकास त्यांच्या प्रकल्पातून उभा राहिलेला आहे. एखादा माणूस गेल्यानंतर त्याच्या विरोधात बोलणं पाप असतं, पण या लोकांना समज कधी येणार? आमचे आमदार स्वतः विलासरावांचे जावई आहेत, त्यांच्यात जर काही दम असेल तर त्यांनी पुढे येऊन निषेध करावा. नावे घेऊन मते मागता, मग आता अध्यक्षांचा निषेध करा, हे माझं त्यांना नम्र आवाहन आहे. अजितराव पाटील चिखलीकर यांनी केलेले या तीव्र शब्दातील टीकेमुळे कराडमध्ये राजकीय वातावरण आणखीन तापण्याची चिन्हे दिसत आहेत. सकलेन मुलानी, कराड.
भाजपच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूर येथे जे भाषण केलं की विलासरावांच्या खुणा आम्हाला पुसायच्या आहेत, तुझा जरी बाप जरी वरनं आला आणि अनाजी पंताचाही वडील आला तरी विलासरावांच्या खुणा ह्या पुसल्या जाणार नाही, कारण कैलासवासी इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली विलासरावांचं नेतृत्व तयार झालं आणि त्यांनी महाराष्ट्राला सर्वसमावेशक असं नेतृत्व दिलं.
राजा जरा मोबाईल पड.
मराठवाड्याचा विकास असेल, संपूर्ण महाराष्ट्रात हे त्यांचं नेतृत्व प्रगल्भ होतं आणि त्यांच्या विरुद्ध आता माणूस एकदा गेल्यानंतर त्यांच्या विरुद्ध बोलणं हे लांछनास्पद आहे. पण ह्या जातीसने अकला कधी येणार नाही. त्यांचे इथं आता आमचे आमदार जावई आहे विलासरावचे, पण त्यांच्या त्यांच्या त्यांचा त्यांचा जर खरं काय असेल तर या निषेध याचा निषेध करावा असं मी त्यांना नम्र आव्हान करतो. हां, कारण त्यांचं नाव घेऊन पुन्हा मतं मागता, त्याच्यापेक्षा त्यांचा त्यांना जे हे म्हटलंय त्या अध्यक्षांचा तुम्ही धिक्कार करावा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.